ओम शांती. 5 मार्च 2012ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे दुख अशांती वाढत आहे म्हणून आपले विश्वकल्याणी स्वरूप प्रत्यक्ष करा. आज बाप दादा प्रत्येकाच्या मस्तकात भाग्याचा सितारा बघत आहेत. मस्तकामध्ये चमकणाऱ्या सिताऱ्याची रेषा, डोळ्यांमध्ये स्नेह आणि शक्तीची रेषा, ओठांवर मधुर हास्य, पावलांमध्ये प्रत्येक पावलात पदमची रेषा बघत आहेत. बापदादा म्हणतात, मुलांनीही आपले भाग्य नेहमी पाहत राहून हर्षित राहायचे आहे. हे भाग्य संगमयुगातच मिळते. संगमयुग खूप मौल्यवान आहे. संगमयुगाची एक एक घडी अविनाशी होते, कारण या घडीचा, या क्षणाचा 21 जन्मासाठी संबंध आहे. आताचा एक मिनिट किंवा एक तास याचा संबंध 21 जन्माच्या बरोबर आहे. म्हणून बापदादा सांगतात, प्रत्येक वेळी अटेन्शन ठेवा, व्यर्थ घालवू नका. संगमयुगाचे महत्त्व जर नेहमी बुद्धीमध्ये राहिले तर अविनाशी बापाद्वारा जे कार्य मिळाले आहे ते सहज होईल. बापदादांनी सांगितले, प्रत्येक ब्राह्मण मुलाच्या प्रत्येक पावलात पदमची रेषा आहे. विचार करा, संगमयुगामध्ये गोल्डन चान्स आहे. काही मुलं विचार करतात, बापदादा म्हणतात एक एक मुलगा डबल राजा बनून गेला पाहिजे. आता स्वराज्य अधिकारी आणि भविष्यामध्ये विश्वराज्य अधिकारी.
स्वराज्य अधिकारी म्हणजे मन, बुद्धी, संस्कार आपल्या कंट्रोलमध्ये असणे, जेव्हा वाटेल तेव्हा अधिकाराने चालवणे. जसे स्थूल कर्मेंद्रिया हात पाय आपल्या कंट्रोलमध्ये असतात, तसेच मन, बुद्धी, संस्कारही कंट्रोलमध्ये पाहिजे. आता सगळे नंबरवार आहेत. बापदादा वेळेचीही सूचना देत राहतात. प्रत्येकाचा स्वमान आहे विश्व कल्याणकारी. आता वेळेप्रमाणे प्रत्येकाने विश्वकल्याणी स्वरूप प्रत्यक्ष करायचे आहे. सगळीकडे दुख अशांती वाढत आहे. तुमचेच भाऊ बहिणी परिवार दुःखी आहेत, त्यांच्यावर दया करायला पाहिजे. बापदादा म्हणतात आता मनसा सेवाची पण आवश्यकता आहे. मनसा सेवा, मनसा वाचा आणि कर्मणा म्हणजेच वागणे आणि चेहरा याचीही आवश्यकता आहे. रोज चेक करायला पाहिजे. वाचामध्ये तर बापदादांनी सगळ्यांनाच प्रमाणपत्र दिले आहे, पण मनसा सूक्ष्म व्हायब्रेशनद्वारा आत्म्यांना दुःख अशांती दूर करायला मदत करायला पाहिजे. बाबा विचारतात, त्यांच्यावर दया येत नाही का? बापदादा म्हणतात भक्तांचेही कल्याणकारी बनायचे आहे, कारण हे संगमयुगाचे खूप महत्त्व आहे. आता संगमयुगात जितके वाटेल तितके बाबांचे मदत घेऊ शकतात. आपल्या वेळेप्रमाणे ट्रॅफिक कंट्रोलचाही वेळ ठरवायला पाहिजे, तसेच मनसा सेवेचाही वेळ ठरवायला पाहिजे. जेव्हा जास्त दुःख वाढेल त्यावेळेस सगळ्यांचे अटेन्शन हलचलमध्ये राहील, पण आता मनसा सेवेची वेळ आहे, म्हणून प्रत्येकाने आपले विश्वकल्याणी स्वरूप इमर्ज करायचे आहे. म्हणून मनाला बिझी ठेवायचे, मग व्यर्थ येणार नाही.
तुम्ही सगळ्या मुलांनी आता दुःख हरता सुख करता बनायचे आहे. बापदादा म्हणतात, आज मुलं होळी साजरी करणार आहे, पण मुलांची होळी आणि दुनियावाल्यांची होळी यामध्ये खूप फरक आहे. त्या लोकांनी मुलांच्या एक एक विशेषतेला नेहमी उत्साह आणि खुशीमध्ये राहून उत्सवाच्या रूपात साजरे करायला सुरुवात केली. मुलं नेहमी संगमयुगात उत्साहात राहतात. हा उत्साह त्यांनी उत्सव रूपात यादगार बनवला. बापदादा म्हणतात, मुलांनीही आपले जीवन रंगवले, पण मुलांचे रंग कोणता आहे? तर बापाच्या संगतीचा रंग. नेहमी बापाच्या संग राहायचे आहे. ब्राह्मण मुलांनी पवित्रतेचे व्रत घेतलेले आहे, कारण बापही नेहमी पवित्र आहे, स्वरूपही पवित्रच आहे. होळीची विशेषता आहे पवित्र राहणे. पवित्र धर्मपिता आहे, महान आत्मा बनतात, पण त्यांच्या फक्त आत्माच पवित्र बनतात, शरीर नाही. मुलांचे भविष्यामध्ये शरीर आणि आत्मा दोन्ही पवित्र बनतात. परमात्माच्या संगचा रंग इतका पक्का असतो की डबल पवित्र बनतात. होळीचा दुसरा अर्थ आहे होली, म्हणजे होऊन गेले, जे झाले ते झाले. ओम शांती.